जय गणेश श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने सर्वांना अक्षत्रीतेच्या हार्दिक शुभेच्छा आज गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये पहाटे भक्तांची रांग लागलेली आहे बाप्पांच्या दर्शनाकरता आपल्याला माहिती आहे आपल्या साडेतीन मुहूर्तापैकी अत्यंत शुभ असलेला हा एक मुहूर्त आहे पहाटे तीन वाजता बाप्पांचं मंदिर भक्तांसाठी खुलं झालं ब्रह्मणस्पती सुद्धा अभिषेकाने बाप्पांच्या पूजनाची सुरुवात झाली आणि आता पहाटे चार वाजता गायिका मनीषाताई निश्चित यांचा स्वराभिषेक हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आता आगासारखा धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि आजची विशेष बाब म्हणजे गणपती बाप्पांचा विवाह सोहळा देवी शारदेबरोबर शारदेश मंगलम हा साडेबारा वाजताच्या मुहूर्तावर या मंदिरामध्ये संपन्न होणार आहे आणि आजच्या निमित्ताने आपल्या परंपरेप्रमाणे बाप्पांना अकरा हजार आंब्यांचा महानैवेद्य हा अर्पण केलेला आहे पुण्यातले सुप्रसिद्ध आंब्याचे व्यापारी श्री मंदार देसाई त्यांनी हा नैवेद्य अर्पण केलेला आहे आणि बाप्पांचं हे स्वरूप पाहण्याकरता भक्तांची अलोट गर्दी या ठिकाणी झालेली आहे आपल्या माध्यमातनं पुन्हा एकदा अक्षय तिथे सर्वांना हार्दिक शुभेच्छा धन्यवाद जय गणेश We'll <laughs>